हॅलो मंडळी, नमस्कार. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. ॲक्च्युली काल असं झालं होतं, कालचा जो दिवस होता तो माझ्यासाठी खूप खराब होता आणि काल रात्रीचं रात्रीचं हे सगळं झालेलं का गोष्टी आहेत. तर काल रात्री असं झालं होतं का माझा हा हा जो हात आहे हा, तर इथं ह्याच्यामध्ये दुखतो. हे मनगट आहे, मनगटात दुखतो माझा हात. तर जर दुखायला लागला ना मला काहीच काम जमत नाही, म्हणजे मला तांब्यासुद्धा उचलता येत नाही, एवढा दुखतो. आणि मी डॉक्टरला दाखवलं दाखवलं नाही असं नाही, डॉक्टरला पण दाखवले, पण डॉक्टरला बी ते डॉक्टरला पण त्याचं काही कळत नाही आहे आणि त्याच्यावर मला औषधं पण नाही भेटत, कारण त्यांना पण कळत नाही. दोनदा तीनदा मी गेले पण त्यांना काही त्याचं काही मला आराम आलेला नाही आणि नंतर मी जाणं सोडून दिलं. तर असं झालं का कधी कधी महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा माझा हात दुखतो आणि चार पाच दिवस दुखतो. चार पाच दिवस हात मला काहीच करता येत नाही. म्हणजे मला माझी मुलगी होती तेव्हा तर मग चार पाच दिवस तर तेच काम करायची, कारण माझा हात दुखतो. तर मग मला येतच नाही, तर मग मी करत नाही. आणि माझ्या नवऱ्याला पण माहिती का हिचं दुखतं बाबा, तेव्हाच ही नाही करत. आणि जेव्हा नाही दुखणार माझं तेव्हा मी सगळे कामं करते. आणि मग रात्री पण तसंच झालं होतं. मग मी काय, तुम्हाला तर माहीत आहे माझ्याकडे डब्बे आहेत आणि डब्बे असल्यावर आपण एक वेळेस आपण नाही जेवलं तरी चालेल, पण ज्यांच्यासाठी आपण डबे चालू केले त्यांना तर देणं भाग आहे ना. आणि मग माझ्या नवऱ्याला म्हटलं पीठ मळून द्या, पीठ मळून द्या, <laughs> मी चपात्या करते. तर नवऱ्याने भाजी तर केली, कारण भाजी ते मला मदत करतात संध्याकाळच्या वेळेस. आणि मग त्यांनी भाजी केली होती आणि भात पण मी हा टाकला होता रात्री, कारण मी म्हटलं चपात्या मी कमी करेल कारण माझा हात दुखतोय. तर मग मी भात टाकलेला आणि चपात्या पण करायच्या होत्या, पण पीठच मळून द्यायला कोण नव्हतं. आणि डाव्या हाताने मळता येत नाही, उजव्या उजव्याच हाताने पीठ मळायला लागतं. तर मला डाव्या हाताने एवढं काम पण नाही येत करता, तर मी उजव्याच हाताने करते. माझा कामाचा हात उजवा हात आहे. आणि मग मी माझ्या मुलाला म्हटलं बाळा पीठ मळून दे ना, मग मी चपात्या करते. तर तो तयार झाला पीठ मळून द्यायला, कारण तो म्हणत होता मी देतो पीठ मळून, मला क हे किती पीठ मळायचं आहे ते काढून दे. तर मी त्याला परातीमध्ये एक किलोपेक्षाही जास्त पीठ काढून दिलं, त्याच्यामध्ये मीठ टाकून दिलं आणि त्याला म्हटलं का असं पाणी मिक्स कर आणि असं असं कर, पाणी मिक्स कर आणि असं असं कर. तर मी त्याला सांगत होते कसं पीठ मळायचं.
कारण याच्या मा पाठीमागंसुद्धा त्याने एकदा मला पीठ मळून दिलं होतं आणि मग त्याला म्हटलं पीठ मळून दे, आणि पण एवढं जास्त पीठ होतं ना, त्याला बिचाऱ्याला मळता नाही आलं व्यवस्थित. आणि मग माझ्या नवऱ्याला लास्टला सांगितलं का तुम्ही मळून द्या, तर त्यांनी ते पीठ मला लास्टला मळून दिलं आणि त्याचे गोळे पण करून दिले, ते पिठामध्ये बुडून पण दिले. आणि मग मी चपात्या लाटल्या लास्टला. आणि नंतर जेवायला पण त्यांनीच वाढून घेतलं, कारण माझा हात दुखतो आहे आणि संध्याकाळची संध्याकाळचे डबे मला काही दुसऱ्यांच्या घरी द्यायची गरज नाही, माझाच रूम आहे तर राहायला. तर जेवायला त्यांनीच त्यांचं वाढून घेतलं होतं. मी त्यांना म्हटलं का तुम्ही लाजू नका, तुम्हाला जेवढं खायचं आहे तेवढं खा आणि जेवढं घ्यायचं तेवढं घ्या, असं माझा काल फादन झाला होता. तर असंच कधी कधी होतं. माझी मुलगी असते तेव्हा तर ती करते बिचारी, ती करायची. आणि माझा नवरा काल शहाणा लगेच लगेच ते माझा मुलगा पीठ मळत होता ना, त्याचा व्हिडिओ काढला आणि त्या मुलीला पाठवून दिला का बघ तुझा भाऊ पीठ मळतोय. तर माझी मुलगी तिकडून लगेच कॉल करून विचारत होती का पप्पा मम्मीचा हात दुखायला लागले का? म्हटले हा, तिचा कालपासून हात दुखतोय आणि तिला काही कामच येत नाही असं तसं म्हणत होते. तर म्हणत होते हा भाऊ माझ्या भावाला रो तिच्या भावाला म्हणली का रोज पीठ मळायला लावा पप्पा त्याला. तर असं माझ्या घरात लय फनी फनी काम होत असतं, पण मी एवढं कॅमेऱ्यामध्ये नसते सांगत, म्हणते जाऊ दे कशाला उगाच सांगायचं. तर काही गोष्टी मी सांगते, काही गोष्टी नाही सांगत. तर असं माझ्या घरचं वातावरण आहे, म्हणजे हशीखुशी असतं. काय माझा नवरा मला मदत करतो, कारण त्याला ती आवड आहे. एखाद्या माणसाला आवड नसते, एखाद्याला असते. तर माझ्या नवऱ्याला आवड आहे, त्याला माझ्या प्रत्येक काम तो मला म्हणाल तू किचनमध्ये बसून राहा फक्त, बाकी मी सगळं करतो. अगदी पूर्ण स्वयंपाक म्हटलं तरी ना ते माणूस करेल, मीच फक्त त्यांना किचनमध्ये बसलेली पाहिजे. म्हणजे असं असतं का, म्हणजे मी सांगायला कुठं काय ठेवलं आहे, कोणत्या डब्यात कोणता मसाला आहे, कुठं मिरची पावडर आहे, कुठं हळद आहे, कुठं मीठ आहे, हे सगळं सांगायला मी तिथं पाहिजे. तर मग ते सगळं करून करतात, मला काय एवढं करायची गरज नाही लागत. रात्री तर भाजी कापून बिपून एकदम भारी ते भाजी करतात. फक्त त्यांचं एवढं असतं, त्यांना तेल जास्त लागतं आणि मी माझं असं असतं मी कमी तेलात सगळं करते. तर आशा करते माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील आणि माझे ब्लॉग जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि काळजी घ्या आपली.